ओम नमः शिवाय. माणूस मृत्यूच्या 24 तास आधी काय अनुभवतो? एखाद्याच्या तोंडातून मृत्यू हा शब्द ऐकला की आपल्या मनात लगेच भीती आणि अंगावर काटा येतो. या पृथ्वीवरील प्रत्येक सजीवाचा मृत्यू निश्चित आहे, पण तरीही तो क्षण, तो अनुभव आणि त्याच्या आधीचं ते आठवण आपल्याला नेहमीच वेगळं वाटतं. जीवनभर माणूस जगण्यासाठी धडपडतो, पण शेवटचा दिवस, शेवटची रात्र आणि मृत्यू अगोदरचे ते 24 तास हे क्षण म्हणजे एक रहस्य, एक अदृश्य सेतू आहे, ज्यावरून आत्मा या जगातून अनंत ब्रह्मांडाच्या प्रवासाला निघतो. मृत्यूच्या या शेवटच्या काही तासांमध्ये माणसाच्या कायामध्ये, चेतनेत आणि आत्म्यात काय बदल घडतात, त्याला डोळ्यासमोर काय दिसतं, मनात काय जाणवतं? काही लोक गतप्राण होण्याआधी काही विचित्र गोष्टी बोलतात, काहींना मरणाची जाणीव आधीच होते, तर काही अचानक निघून जातात. वैज्ञानिक विचार, आध्यात्मिक अनुभव आणि प्रत्यक्ष साक्षीदारांच्या कथांवरून आपण हे माहीत करून घेऊ शकतो की मृत्यूच्या अगदी काही क्षण आधी माणूस काही अद्भुत अनुभव घेत असतो. चला तर मग या रहस्यमय प्रवासात आपण पाऊल टाकूया, जिथे जीवन संपतं आणि एक नवीन भाग सुरू होतो. मृत्यूच्या 24 तास आधी माणूस काय अनुभवतो हे आपण अत्यंत विस्तारपणे समजून घेऊया. मृत्यू ही एकमेव अशी गोष्ट आहे जी कधीच टाळता येत नाही, कोणाला फसवता येत नाही आणि विसरतासुद्धा येत नाही. या पृथ्वीवर प्रत्येक जीवाचा जसा जन्म अटळ आहे, तसाच मृत्यूही अटळ आहे. पण एखाद्याचा मृत्यू येण्यापूर्वी, म्हणजेच अगदी शेवटच्या 24 तासांत शरीर आणि आत्मा यांच्यात एक सूक्ष्म व विचित्र अनुभव सुरू होतो. हे अनुभव काही वेळा अत्यंत रहस्यमय असते, तर काही वेळा शांत आणि काही वेळा भीतीदायक असतात. मृत्यू जेव्हा जवळ येतो, तेव्हा शरीर हळूहळू बंद होण्याची तयारी सुरू करतं. हे शरीर काहीसं शांत होतं, पण आत खोल कुठेतरी एक अस्वस्थता निर्माण होते. रक्ताभिसरण मंदावू लागतं, चेहऱ्यावर जडपणा जाणवतो, तापमान कमी होतं, शरीराला थंडी जाणवायला लागते, पण अंगात उष्णतेचा भाव नसतो. हातपाय थंड पडायला लागतात आणि ते जणू कुठल्या दुसऱ्याच युगात प्रवेश करत आहे असं वाटतं. काही वेळा माणूस स्वतःच्या शरीरात नसल्यासारखा अनुभवतो. तो एक आत्मिक अवस्थेत प्रवेश करत असतो. हे 24 तास केवळ शरीराशी संबंधित नसतात, तर ते मनाशी, भावनांशी आणि आत्म्याशीही जोडलेले असतात. मृत्यू अगदी जवळ येतो तेव्हा काही लोकांच्या मनात त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा पट झरझर उलटू लागतो. जणू काही एखाद्या चित्रपटाप्रमाणे बालपणापासून ते आजच्या क्षणापर्यंतचा प्रवास त्यांच्या डोळ्यांसमोरून सरकत जातो. त्यात असतो निरागस बालपण, भरभरून जगलेलं तरुणपण, काही दुःखद प्रसंग, काही सुखद आठवणी, काही चुका आणि त्याबरोबर येणारा खोल पश्चाताप. कोणाच्या डोळ्यांत पाणी तरळू लागतं, कोणीतरी अंतर्मुख होऊन शांततेत गुरफटून जातं, तर काही जण आपल्या अश्रूंना मोकळं वाटून देतात. काही लोक सांगतात की मृत्यूच्या अगदी काही तास आधी त्यांना त्यांच्या घरातील आधीच गेलेले पूर्वज दिसू लागतात. काही वेळा ही अनुभूती अर्धवट झोपेत येते, तर काही वेळा पूर्ण जागृतीतही दिसून येते. समोर दिसतो एक नितळ गूढ प्रकाश, आसपास असते शांतता आणि त्या दिव्य चेहऱ्यांचा सौम्य पण खोलवर भास. हे दृश्य एकाच वेळी थोडंसं भयावह वाटतं आणि तरीही त्यात एक प्रकारची शांती असते. असंही मानलं जातं की मृत्यूच्या काही क्षण आधी आत्मा स्वतःची तयारी करू लागतो. तो हळूहळू शरीराशी असलेले आपलं बंध तोडू लागतो. जणू शरीराचा भार हलका करत पुढच्या प्रवासासाठी आपल्याला सज्ज करत असतो. मृत्यूच्या शेवटच्या तासांमध्ये माणसाच्या श्वास घेण्याची पद्धत बदलते. ती असते तुटक, खोल आणि अस्थिर. श्वास जणू शरीरातून निसटत चाललेला असतो. काही क्षणात डेथ रेटल म्हणून ओळखला जाणारा एक विशिष्ट आवाज ऐकू येतो. एक असा आवाज जो मृत्यू अगदी जवळ आल्याचे संकेत देतो. या अवस्थेत श्वसन मार्गात साचलेला कफ किंवा द्रव हलताना आवाज निर्माण करतो. तो आवाज खूप वेळा इतका खोल आणि विचित्र असतो की आसपासची शांतताही त्या क्षणी अस्वस्थ वाटू लागते. या काळात मनाचा प्रभाव फार मोठा असतो. मृत्यूच्या क्षणी काही लोक सांगतात की त्यांना कोणीतरी बोलावतंय, कुठेतरी जायचंय. काही वेळा ते बोटांनी इशारा करतात, जणू कोणीतरी समोर आहे. काही जण मनामध्ये बडबडतात, काही जण शांतपणे झोपून राहतात, तर काही लोक अत्यंत विचलित असतात. नातेसंबंधांची या काळात खरी पारख लागते. एखादा व्यक्ती जो आयुष्यभर कोरडा राहिला, तो शेवटच्या क्षणी आपल्या प्रिय व्यक्तीचा हात घट्ट पकडतो. डोळ्यांतून न बोललेली हजारो वाक्य वाहतात. ते अश्रू केवळ दुःखाचे नसतात, तर पश्चातापाचे, प्रेमाचे आणि कधीकधी शांततेचेही असतात. मृत्यूचे शेवटचे काही क्षण हे आध्यात्मिक दृष्टिकोनातून अधिक खोल अर्थाचे असतात. आपल्या हिंदू धर्मात असं मानलं जातं की शरीर सोडण्याआधी आत्मा एक विशिष्ट प्रकाशद्वार शोधतो. ज्या घरात पवित्रता असते, देवांना दररोज पूजलं जातं, तिथे आत्मा शांतपणे निघतो. माणसाच्या शरीरातून जेव्हा आत्मा निघतो, त्यावेळी घराच्या आजूबाजूला थंड वातावरण निर्माण होते. कधी क्षणभराचा गंधही आजूबाजूला दरवळतो, जो काही क्षणात नाहीसा होतो. माणसाचे मरण्याचे काही वेळ अगोदर डोळ्यांतील तेज हळूहळू कमी होत जातं. श्वास हळूहळू थांबायला लागतं.
शरीर थंड पडायला लागतं आणि क्षणात आत्मा शरीरातून निघून जातो. तो पुढच्या प्रवासासाठी निघतो. कुठे, कसा ते आपल्याला माहीत नाही, पण तो क्षण अत्यंत पवित्र असतो, कारण तो एका अध्यायाची अखेर नसून नव्या अध्यायाची सुरुवात असते. मृत्यूच्या 24 तासांतील ही कहाणी काहींच्या बाबतीत अधिक वेगाने घडते, तर काहींसाठी ती हळूहळू. पण एक गोष्ट निश्चित, ही अनुभूती जीवनातील सर्वात खऱ्या सत्याची आठवण करून देते. आणि म्हणूनच जेव्हा एखादा माणूस हळूहळू मृत्यूच्या जवळ जातो, तेव्हा आपण त्याच्याजवळ फक्त शांतता, प्रेम आणि नामस्मरण ठेवावं, कारण त्याचा प्रवास खूप मोठा, रहस्यमय आणि दिव्य असतो. मित्रांनो, मृत्यू हा प्रत्येकासाठी येतोच. आपणही कधीतरी हे जग सोडून जाणारच आहोत. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, मृत्यूला बघून घाबरू नका. तो आपल्या निसर्गाचा नियम आहे. जो जिवंत असताना चांगले कर्म करेल त्याचा मृत्यू खूप आनंदमय होईल, पण जो वाईट कर्माचे वाट्याला असेल त्याला भीती नक्की वाटेल. म्हणून मृत्यू चांगला येण्यासाठी चांगले कर्म करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.